श्री स्वामी समर्थ. कधी तुमच्यासोबत असं झालं आहे का की एक अनोळखी मांजर, म्हणजे जिला तुम्ही घरात पाळलं नाहीये, ती तुमच्या घरातली नाहीये, ती तुमच्या घरात जर सारखी सारखी येत असेल, एकदा येत असेल, दोनदा येत असेल किंवा सारखी सारखी जर येत असेल, पहिल्यांदा तुम्हाला असं वाटत असेल की ही एक सामान्य घटना आहे, पण जर ती रोजच यायला लागली तर तुमच्या मनात एक प्रश्न उठतो की हे फक्त एका प्राण्याचं घरात येणं आहे की ही सृष्टी तुम्हाला एक संकेत देऊ इच्छिते किंवा तुमच्या घराच्या ऊर्जेमध्ये असं काही आहे का की ती ऊर्जा त्या अनोळखी प्राण्याला आकर्षित करते किंवा तुमचे पितर, तुमचे पूर्वज तुम्हाला काही सांगू इच्छित आहेत. तर या रहस्याला तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते ऐकून तुमच्या जीवनाची दिशा बदलणार आहे. ही फक्त एका मांजराची गोष्ट नाही, तर ही तुमच्या घराचे भविष्य, घराची सुख शांती आणि तुमच्या कर्माचा आरसा आहे. कोणता आहे ते रहस्य हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवतेचे नाव नक्की लिहा. आपल्या आसपासचे जीवन, हे सृष्टी, हे ब्रह्मांड हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. प्रत्येक घटनेमागे कोणते ना कोणते कारण हे असतंच. आपण सामान्य माणूस आपल्या रोजच्या कामांमध्ये एवढं व्यस्त झालेलो असतो की हे संकेत आपल्याला समजत नाहीत किंवा या संकेताकडे आपले दुर्लक्ष होते. आपण या 21व्या शतकात विज्ञानाच्या जगात राहतो की यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं जातं. पण एक असं जगसुद्धा आहे जे आपल्याला दिसत नाही, ते म्हणजे हे ऊर्जा, हे ब्रह्मांड, संकेताचे जग, अध्यात्म आणि आपल्या प्राचीन हिंदू धर्म, आपले शास्त्र. आपल्या शास्त्रामध्ये या जगाचे रहस्य खूप वर्षापूर्वी लिहून ठेवलेले आहे आणि या आध्यात्मिक जगाचे आणि या आध्यात्मिक जगाचा एक महत्त्वपूर्ण हिस्सा आहे ते म्हणजे आपल्या आसपास राहतात ते जीवजंतू, गाय, कुत्रा, कावळा, मुंगी आणि मांजर. हे प्राणी केवळ प्राणी नाही आहेत, तर हे एक संदेशवाहकसुद्धा आहेत. हे त्या अदृश्य शक्तीचे दूत आहेत जे आपल्याला येणाऱ्या शुभ अशुभ घटनांचे संकेत देत असतात. आज आपण बोलणार आहोत मांजराविषयी. एक असा प्राणी की जो स्वतंत्र आहे, रहस्यमय आहे. मांजराला भविष्यात घडणाऱ्या शुभ अशुभ घडणाऱ्या घटनांचा संकेत अगोदरच मिळत असतो. मांजर एक असा प्राणी आहे जो सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेला लगेच ओळखतो. म्हणून जर एखादी मांजर तुमच्या घरात स्वतःचं वास्तव्य बनवण्याचा प्रयत्न करत असेल, सारखी सारखी तुमच्या घरात येत असेल, तर हा केवळ एक संयोग आहे असं मानून चूक करू नका.
हा एक गूढ संकेत आहे, एक निमंत्रण आहे की तुम्ही थांबा आणि याच्यावरती विचार करा. सगळ्यात अगोदर हे समजणं जरूर आहे की मांजराचा संबंध कोणत्या देवाच्या शक्तीबरोबर आहे. आपल्या धर्मामध्ये मांजराला देवी षष्टीचे वाहन मानले जाते. हे विशेषतः म्हणजे जिला कात्यायनी देवीचे रूप म्हटलं जातं, जी भगवान कार्तिकेयची पत्नी आहे. ती आपल्या मुलांचे, आपल्या संतानाचे रक्षण करणारी देवी आहे असं म्हटलं जातं. ती आपल्या मुलांना चांगलं आरोग्य आणि सौभाग्य देते. ज्या घरामध्ये लहान मुले असतात आणि तिथे मांजर येऊन शांत बसत असेल, कोणाला त्रास देत नसेल तर तो एक शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा आहे की स्वतः देवी षष्टीची कृपा तुमच्या घरावर आणि त्या घरात राहणाऱ्या मुलांवर आहे. ते मांजर त्या घराची नकारात्मक ऊर्जा आणि मुलांवरची नकारात्मक ऊर्जा पासून रक्षण करते. असं समजावं की त्या मांजराला स्वतः देवीनेच तुमच्या घराची रक्षा करण्यासाठी पाठवले आहे. म्हणून जर परत कधी तुमच्या घरात मांजर आली आणि तुमच्या घरातील मुलांच्या समोर फिरत असेल तर त्या मांजराला काठीने मारून पळवून लावू नका. त्याला लक्ष देऊन बघा की ते शांत आहे का, की ती मुलांना बघून ममतेने त्यांच्याकडे बघत आहे. जर असं असेल तर समजा की तुमचं घर आणि तुमच्या घरातील मुलांवर संरक्षण आहे, एक आशीर्वाद आहे. मांजराचा संबंध फक्त देवी षष्टी बरोबरच नाही तर धनाची देवी माता लक्ष्मी बरोबर सुद्धा आहे. परंतु इथे खूप मोठा विरोधाभास आहे, इथे खूप मोठं रहस्य आहे ज्याला समजून घेणं आवश्यक आहे. असं मानलं जातं की दिवाळीच्या रात्री जर मांजर घरात येत असेल तर हा एक खूप शुभ संकेत आहे. हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत आहे. त्या दिवशी मांजराचे दिसणे साक्षात धन आणि समृद्धी घरात येण्याचे संकेत आहे. आणि जर ती मांजर तुमच्या घरात रोज रोज यायला लागली आणि तुमच्या घरातून दूध पिऊन जाऊ लागली किंवा किचनमधले जेवण खाऊन जाऊ लागली तर ते खूप अशुभ मानले जाते. हा दरिद्रतेचा संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचा नाश होणार आहे. तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नाही. जसे मांजर लपून छपून तुमच्या घरातील जेवणात तोंड घालत असेल, जेवणाला उष्ट करत असेल, अशाच प्रकारे तुमच्या कष्टाचे पैसे कोणत्या ना कोणत्या व्यर्थ कारणासाठी खर्च होऊ लागतात. आजारपणात तुमच्या घरातील पैसे खर्च होऊ लागतात किंवा कोणत्या भांडणामध्ये तुमच्या घरातील पैसे हे खर्च होऊ लागतात. तुमच्या घरातील पैसे पाण्याप्रमाणे घरातून निघून जातील.
आता तुम्ही हा विचार करत असाल की हा कसला विरोधाभास आहे. एकीकडे मांजर हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि दुसरीकडे दरिद्रता. आता ह्या रहस्याला कसं समजायचं तर तुमच्या घरात मांजर कोणत्या वेळी येते आणि घरात मांजर आल्यावर ती तिचा व्यवहार कसा असतो याच्यावर हे रहस्य आहे. जर मांजर तुमच्या अंगणापर्यंत येत असेल आणि बाहेरच शांत बसत असेल तर हे खूप शुभ मानलं जातं. असं मांजर तुमच्या घराच्या बाहेर असणारी नकारात्मक ऊर्जा घरात जाण्यापासून अडवते. परंतु जर मांजर तुमच्या किचनमध्ये येऊन तुमच्या खाण्याच्या पदार्थामध्ये तोंड घालत असेल, दूध सांडत असेल तर हा एक अशुभ संकेत आहे. ही एक चेतावणी आहे की तुमच्या घरात वास्तुदोष आहे. तुमच्या घरात असे कुठलेही काम होत आहे ज्यामुळे लक्ष्मी तुमच्यावर नाराज आहे. मांजराचा संबंध फक्त देवी देवतांशी नाही तर पितरांशी सुद्धा आहे. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याबरोबर सुद्धा आहे. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की जेव्हा आपले पूर्वज आपल्याला काही सांगू इच्छित असतात किंवा ते अतृप्त असतात तेव्हा ते कोणत्या ना कोणत्या जीवातर्फे आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. कावळा आणि कुत्रा हे त्याचे उदाहरण आहे, परंतु मांजर पण यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असते. जर तुमच्या घरात मांजर सारखं सारखं येत असेल आणि ते शांत आणि दुःखी होऊन बसत असेल आणि जर ती तुमच्याकडेच बघत असेल तर ही शक्यता आहे की तुमचे पितर तुम्हाला काही सांगू पाहत आहेत, ते तुमच्याकडे काहीतरी मागत आहेत. असं होऊ शकतं की ते भुकेलेले आहेत किंवा त्यांची कोणती इच्छा अपूर्ण राहिली आहे. ते मांजराच्या रूपात येऊन तुमच्याकडून जेवण आणि पाण्याची अपेक्षा करत आहेत. हा एक संकेत आहे. तुम्हाला तुमच्या पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि दान पुण्य केलं पाहिजे. अमावस्येच्या दिवशी किंवा पितृपक्षामध्ये तुम्हाला ब्राह्मणाला किंवा गरीबाला दान दिलं पाहिजे. त्या मांजराला हकलवून लावू नका, तिला सन्मानपूर्वक दूध आणि पाणी द्या. असं केल्याने तुमचे पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील येणारे संकट, अडचणी आपोआपच दूर होतील. हा असा संकेत आहे की त्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. आपण जे पण आपल्या पूर्वजांना देतो ते हजार पटीने आपल्याजवळ परत येते. आता आपण जाणून घेऊया की कोणत्या रंगाची मांजर आपल्याला वेगवेगळे संकेत देत असते. जर तुमच्या घरात काळी मांजर सारखी सारखी येत असेल तर काळ्या मांजरीला बघून काही लोक घाबरतात. काळ्या मांजरीला अशुभ मानले जाते. काळ्या मांजरीला तंत्र, मंत्र आणि नकारात्मक शक्तीबरोबर जोडले जाते. याला शनी आणि राहू या ग्रहाचे प्रतीक मानले जाते. असे म्हणणे काही अर्थाने बरोबर सुद्धा आहे. काळ्या मांजराचे आपल्या घरात सारखे सारखे येणे हा संकेत असू शकतो की तुमच्या घरावर आणि तुमच्या घराला कोणाची वाईट नजर लागली आहे किंवा कोणती नकारात्मक शक्ती तुमच्या घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे.
किंवा येणारे कोणते संकट, आजारपण किंवा पैशाचे संकट, पैशाची हानी याचा देखील हा संकेत असू शकतो. शास्त्रामध्ये काळ्या मांजराला खूप शक्तिशाली मानलं गेलं आहे. ती नकारात्मक ऊर्जेला शोषण्याची अद्भुत अशी क्षमता काळ्या मांजरामध्ये असते. असं सुद्धा होऊ शकतं की काळी मांजर तुम्हाला येणाऱ्या संकटापासून वाचवायला देखील आली असेल. ती तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा तिच्यावरती घेणार असेल, कारण तुमच्या कुटुंब सुरक्षित राहू शकेल. एक अदृश्य कवचासारखी तुमची रक्षा करत असेल. तर कसं समजायचं की काळी मांजर घरात येणे शुभ आहे की अशुभ? तर याचे उत्तर पण तिच्या वागण्यावर आहे. जर काळी मांजर घरात येऊन ओरडत असेल, मोठमोठ्याने ओरडत असेल किंवा तुमच्या रस्त्यात येत असेल तर हा एक अशुभ संकेत आहे. ती तुम्हाला सावधान करण्यासाठी आली आहे. तेव्हा तुम्ही सावधान होऊन तुमच्या इष्टदेवाची पूजा करायची आहे, हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप तुम्ही या परिस्थितीमध्ये करायचा आहे. हे केल्याने तुम्हाला शुभ फळ प्राप्त होतील. आणि जर काळी मांजर तुमच्या घरात येऊन शांतपणे एका कोपऱ्यात बसत असेल, शांत बसत असेल आणि कोणाला त्रास देत नसेल तर असं समजावं की ती तुमची रक्षक आहे. ती शनिदेवाचा संदेश घेऊन आली आहे की ती तुमची रक्षा करणार आहे. तेव्हा या मांजराला तुम्ही तुमच्या घरातून काहीतरी खायला नक्कीच द्या. तर आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये अजून काही पुढे माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये मांजर म्हणून टाईप करायला विसरू नका. आम्ही तुम्हाला अजून वेगवेगळ्या रंगाच्या मांजरांबद्दल माहिती देणार आहोत, पण तुम्ही यासाठी कमेंटमध्ये मांजर असे टाईप करायला विसरू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.